प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेचे घरोघरी निमंत्रण. प्रभू श्रीरामाचा प्राणप्रतिष्ठा महोत्सव येत्या बावीस जानेवारीला अयोध्येत साजरा होत आहे. या महोत्सवाचा उत्साह देशभरात असून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाने घरोघरी पोचविण्याचा संकल्प केला आहे. त्यासाठी अयोध्येतून अक्षदा कलश आलेले आहेत. मंडलातील संपूर्ण गावामध्ये कलश पोहोचले असून एक ते पंधरा जानेवारी दरम्यान घरोघरी अक्षदा देऊन या सोहळ्यात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात येत आहे. सावरगाव नगरीतही प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठा महत्त्वाचा आनंद संचारला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाने आवाहन केल्यानुसार गावातील नागरिक या दिशेने कामाला लागले आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत अक्षदा कलश पोहोचल्यानंतर एक जानेवारीपासून घरोघरी अक्षदा वितरणाला सुरुवात झालेली आहे. वस्त्यांमध्ये अक्षदा वितरणासाठी स्वयंसेवक नेमण्यात आले आहे. यामध्ये स्वयंसेवक अक्षदा, अयोध्येच्या मंदिराचा फोटो आणि एक पत्रक घेऊन घरोघरी निमंत्रण देत आहेत. पंधरा जानेवारीपर्यंत अक्षत वितरणाची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी स्वयंसेवक नरेशजी गुरव, बंडूजी हवाले, राजेशजी ठोंबरे, प्रवीण खोडे, महेश बेलखेडे, बालूभाऊ बबुलकर, रणजित देशमुख, गणेशजी रेवतकर, गजानन वाघमारे, सूरज वसुले, विलासजी येवले आदी स्वयंसेवक आपला सहर्ष सहभाग नोंदवत आहेत. प्रतिनिधी Mahesh Belkhede, Maharashtra today news, Savargaon.